आईला गाण्या मुळी बिळी आज सुट्टीच नाही हा.
सोन्या, गरिबी माणसाला काय बी करायला होती र. आणि आत्ताच जर शिकलो तर पुढे टिकीन ना, आणि घरातली कामं करायलाच कशाची र.
बरोबर बोललास लागा. बर चल.
अरे काय रे, अरे पडेल की मुळी यार.
अरे चल, एक काम आहे. आईला झाडभर झिंगा आणि गावभर शिंगा, एवढीशी मुळी आणल्या. बस इथं बस. गाण्या, आता तुला सांगू का नको हेच मोठा प्रश्न आहे.
अरे सांग की.
घरात लय वाद सुरू आहे तर आया आज्याला काय नीट वागवना झाले आणि ते मला काय बघवना झालं. तू काहीतरी उपाय सांग की लागा.
सोन्या, आयडिया आली. हाय, कान कर इकडे. कसे?
वारे, असंच करू. आणि तसं बी वाडीतल्या कुठल्या बी बायला सांगितलं तर ती गावभर बोंबाटा करते.
बरोबर.
तसंच करू. पण काय बी म्हण गाण्या, लगा अख्ख्या वाडीत तुझ्यासारखा हुशार पोरगा नाही लगा.
राहू दे सोन्या, मी काय जाणू नाही तू फुलवायला आणि मी फुलायला. लोक मला त्या मुळीच्या शेंड्या बसूस. चल उचलू लाग मला.
आईला लय हुशार बोड्याचा आहेस.
हाय, असू दे.
झाडभर मुळे आणल्यास आणि लागले नाटके कराय. नीट ने इकडे.
असू दे. हाय लागा.
हुशार म्हणलं की बायकाय लागलंयस का काय?
हो लागली.
चल. आईला इन्यानं दारू सोडली का रे?
हो सुटली की रे.
भारी काम झालं.